वाचन उपक्रमाअंतर्गत आजची गोष्ट क्रमांक दहा वाचूया.
गोष्टीचे नाव मिलीचा फुगा. एके दिवशी मिलीच्या पप्पांनी फुगा आणला. मिलीने फुगा हवेत उडविला. फुग्यातील हवा हळूहळू निघू लागली. ह लहान होत होत फुगा छताला धडकला. फुगा चपटा होऊन खाली पडला. मिलीने फुगा पुन्हा फुगविला. मिलीने फुगा पुन्हा हवेत उडविला. फुगा आवाज करू लागला. मिली फुग्याच्या आवाजाने खूप खुश झाली. मिलीने पप्पांना तो आवाज ऐकवला. पप्पांनी फुगा पुन्हा फुगविला. पप्पा त्यावर दोरा बांधू लागले. मिलीने दोरा बांधू दिला नाही. दोरा बांधल्यामुळे आवाज निघत नाही.
मिलीला हवा निघून जाताना होणारा फुग्याचा आवाज आवडतो.